नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
अर्जुनी मोरगाव ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना फळ आणि बिस्किटांचे वाटप करून मराठी पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा. गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मराठी पत्रकार संघ तालुका अर्जुनी मोरगाव यांच्या वतीने मराठी पत्रकारितेचे दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्प अर्पण करण्यात आले. त्यानंतर अर्जुनी मोरगाव ग्रामीण रुग्णालयात भरती असलेल्या रुग्णांना फळ आणि बिस्किटांचे वाटप करून मराठी पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी गोंदिया जिल्ह्याचे जिल्हाधिकारी प्रजित नायर, अर्जुनी मोरगावचे उपविभागीय अधिकारी वरुणकुमार सहारे, तहसीलदार अनिरुद्ध कांबळे, ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी आणि परिचारिका तसेच मराठी पत्रकार संघाचे मार्गदर्शक तथा ज्येष्ठ पत्रकार प्रदीप भाऊ मस्के, मराठी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष विनायक राखडे, उपाध्यक्ष विनायक आदमने, सचिव चेतन समरीत, कोषाध्यक्ष सुरेश खोब्रागडे, कार्यवाहक हेमराज कुस्तोडे, सहकोषाध्यक्ष दिलीप बोरकर, सदस्य सर्वश्री अनिल लाडे, प्रभाकर दहीकर, सुरेश जीप काटे, संजय कांबळे, बाबूलाल नेवारे, विनोद शहारे, कोमेश्वर डोंगरवार, शुभम राखडे, सरगम शहारे, प्रशांत उके, विश्वरत्न रामटेक इत्यादी उपस्थित होते.